शिवाजी सावंतांशी माझी आज चर्चा झालेली आहे. आजच नाही, माझी याच्याही अगोदर चर्चा झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांशी पण त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आता मी नावं घेऊन वेगळ्या विषयाशी चर्चा करू इच्छितो, परंतु दिलीप माने असतील किंवा राजन मालक असतील किंवा अन्य अनेक नेते असतील, कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं हा पक्ष नेतृत्व निर्णय घेईल.
सोलापूर जिल्ह्यात लवकरच मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. माढा तालुक्यातील ज्येष्ठ नेते शिवाजी सावंत लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. यासोबतच माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील हेही भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात असून लवकरच तेही भाजपात सहभागी होतील असे संकेत गोरे यांनी दिले आहेत.
शिवाजी सावंतांशी माझी आज चर्चा झालेली आहे. आजच नाही, माझी याच्याही अगोदर चर्चा झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांशी पण त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. शिवाजी सावंत एक माढा तालुक्यातले मोठे नेते आहेत आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कधी केव्हा हा विषय थोडासा, पण लवकरच त्यांचा प्रवेश होईल. आणि फक्त शिवाजी सावंत यांचाच नाही आहे, या जिल्ह्यामध्ये असे अनेक नेते आहेत आणि ज्यांची इच्छा भारतीय जनता पक्षासोबत काम करण्याची आहे, त्या विचारात येऊन काम करण्याची आहे, असे अन्यही नेते आहेत आणि लवकरच त्यांचाही प्रवेश आपल्याला दिसेल. आणि भारतीय जनता पक्ष एक मजबूतीनं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काम करताना, देशामध्ये काम करताना आपण बघताय, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सक्षम, एक मजबूत आणि स्वयंपूर्ण भारतीय जनता पक्ष काम करताना आपण बघतो.
दिलीप मानेंचा
नाही, मला एक तुम्हाला मी तेच सांगायचं आहे की आता मी नावं घेऊन वेगळ्या विषयाशी चर्चा करू इच्छित नाही, परंतु दिलीप माने असतील किंवा राजन मालक असतील किंवा अन्य अनेक नेते असतील, असे अनेक नेते संपर्कात आहेत. त्यामुळं कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं हा पक्ष नेतृत्व निर्णय घेईल आणि पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो नक्की पक्षाच्या हिताचा निर्णय घेईल आणि सोलापूरमध्ये खूप मोठी स्थित्यंतर आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये बघायला मिळतील, हे मात्र मी नक्की सांगतो.
हो, तुम्ही प्राणी संग्रहालयाला भेट दिली. बऱ्याच वर्षापासून.